स्पष्ट नाव घ्यायचं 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 मग जे खोडके दाम्पत्य आहे, दोन्ही आमदार आहेत, त्यांनी हा अमरावती लोकांवर लादलेला आहे. प्रशासन आणि राज्यकर्ते, जे राज्यकर्ते म्हणजे कोण, जे आज जनप्रतिनिधी आहे, या यांनी फार मोठी मलाई खाल्लेली आहे. भ्रष्ट पक्ष असेल तर भारतीय जनता पक्ष आहे.
या आधीचं जे काँग्रेसचं शासन होतं त्यांच्या काळात घोटाळे झाले, आमच्या दहा वर्षात एकही घोटाळा झाला नाही असा स्पष्ट आरोप एका भाजपच्या उमेदवाराने केला.
केंद्राच्या निवडणुका त्या मुद्द्यावर लढायच्या, राज्याच्या निवडणुका आणि वार्डाच्या पण निवडणुका त्यावर लढायच्या. सट्ट्याचे दुकानं कोणत्या आमदारांनी उघडून दिले जरा विचार करा.
Sanskarancha janwadमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. महानगरपालिकेचा टॅक्सचा महाघोटाळा या संदर्भात आपण सातत्याने आपली मालिका प्रकाशित करत आहोत आणि घोटाळ्याचे नवनवीन नवनवीन खुलासे सादर करत आहोत. टॅक्सच्या महाघोटाळ्यामध्ये सर्वसामान्य लोकांवर अव्वाच्या सव्वा टॅक्स लावून अनेक राजकीय नेत्यांना टॅक्समध्ये सुविधा देऊन अभय देऊन त्यांच्याकडनं वर्षां गेली वर्षानुवर्षे टॅक्स वसुली करण्यात आली नाही आहे, त्यांना अभय देण्यात आलेला आहे. या संदर्भात आपण आज माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांच्याशी या संदर्भात चर्चा करण्यास आलो आहोत. आपण त्यांच्याशी बोलूया. सुनील भाऊ, आमच्या संस्कारांच्या जनवादमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. महानगरपालिकेचा टॅक्सचा महाघोटाळा आपण उघडकीस आणलेला आहे आणि त्या संदर्भात त्या अनुषंगाने सर्वसामान्य लोकांना दहा दहा पट टॅक्स वाढवलेला आहे. या संदर्भात एक पहिली प्रतिक्रिया आपली काय आहे?
नाही, सर्वप्रथम तर मी जनसंवाद या तुमच्या आपल्या याचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही एक अत्यंत त्याला काय म्हणतात प्राथमिकतेवर हा मुद्दा घेतला आणि त्या अनुषंगाने लोकांना जो महाघोटाळा इथे झालेला आहे अमरावती महानगरपालिकेवर त्याच्यासाठी अवगत करून दिलं. तुमची गोष्ट खरी आहे की टॅक्स भरायला लोकांची ना नसते, पण त्यांची जी त्यांचा जो आवक असतो, इन्कम असतं, हे हे महिन्याला एक धरलं बांधलं असतं. असं नाही की त्यांना एका महिन्याला इतका इतकं इन्कम झालं किंवा हे आलं दुसऱ्या महिन्याला ते वाढलं. अशा असताना समजा ते वर्षानुवर्ष जर टॅक्स भरत असतील आणि अचानक त्यांचा टॅक्स दहा टक्के जर दहा टक्के जर वाढत असेल तर त्यांचं आर्थिक जे प्लॅनिंग असतं ते सगळं कोलमडून पडतं. बरं, हे करत असताना काही पारदर्शक वगैरे तर राहायला पाहिजे महानगरपालिकेने, पण तसं न करता त्यांचे बगलबच्चे जे लोक आहेत किंवा जे सत्तारूढ पक्षाचे जे लोक आहेत त्यांच्यावर कमी टॅक्स लावायचा किंवा टॅक्समधून त्यांना वगळून टाकायचं काहीतरी कारभार करून, आणि जो सर्वसाधारण जनता आहे की जी हतबल झालेली आहे त्यांच्यावर मात्र ज्याला काय म्हणतो की जबरदस्त टॅक्स लावायचा, या सगळ्या भावनेतूनच लोकांच्या मध्ये उद्रे उद्वेग निर्माण झाला होता. आणि मग तुम्ही पाहिलं असेल की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने फार मोठं आंदोलन या अनुषंगाने उभारलं होतं. प्रत्येक ज्या झोन आहे त्या झोनवर मोठा मोर्चा काढला होता. मी स्वतः त्या मोर्चात गेलो होतो. पण भूलतापा द्यायच्या मधातच त्यांनी काढलं की याला स्टे मिळालेला आहे, स्टे मिळालेला आहे आणि हा रद्द झालेला आहे. हा हा टॅक्स अजूनही रद्द झालेला नाही, याच्या याच्यावर सध्याचा स्टे आहे. आणि मला असं वाटते महानगरपालिका झाल्या निवडणुका झाल्यानंतर पुन्हा लोकांवर हा बोजा पडणार आहे. तर हा एक महाघोटाळा या सत्तारूढ पक्षाच्या आमदारांनी त्यातल्या त्यात स्पष्ट नाव घ्यायचं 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 म्हणजे खोडके दाम्पत्य आहे, दोन्ही आमदार आहेत, त्यांनी हा अमरावती लोकांवर लादलेला आहे.
याच्या व्यतिरिक्त जे जोशी ट्रस्ट मार्केट आहे किंवा आपल्या इथचं ते खापर्डेंचं जे कॉम्प्लेक्स आहे, यामधले असंख्य दुकान गाळे असे आहेत की जे ऑन रेकॉर्ड रिकामे दाखवण्यात आलेले आहे, मात्र ते कोणा ना कोणाच्या जवळ आहे. हा जो कोट्यवधीचा जो पैसा आहे जो शासकीय स्तरावर कुठेही दाखवत नाही, शासकीय स्तरावर रिकामे दाखवत आहेत, मात्र प्रत्यक्षात ते कोणाच्या ना कोणाच्या तरी ताब्यात आहेत. अनेक राजकीय पुढारी यामध्ये गुंतलेले आहेत. या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय आहे?
तुम्ही एकदम योग्य मुद्दा उचलला आणि ज्याला असं म्हणतात की सर्वसामान्य माणसावर सगळे बंधनं, सर्वसामान्य माणसाला टॅक्स नाही भरला तर तुम्ही त्यांना नोटीसच पाठवता की त्यांना तुम्ही आम्ही तुमचे घर ऑक्शन करू. आणि हे जेवढेही व्यापारी संकुल आहेत या व्यापारी संकुलवर तुम्हाला आश्चर्य वाटेल, दोन आणि तीन चार रुपये स्क्वेअर फूटचं भाडं असते करून जाईल वार्षिक. म्हणजे तेच दुकान समजा प्रायव्हेट माणसाजवळ असेल तर त्याला समजा वीस हजार रुपये भाडं लागत असेल, त्यांना दोनशे रुपये भाडं लागते आज.
माझ्या माहितीप्रमाणे जे शासकीय लेखा परीक्षण अहवाल आहे त्यामध्ये चार रुपये प्रति स्क्वेअर फीट वार्षिक भाडं खापर्डे दादासाहेब खापर्डे बगीच्याच्या कॉम्प्लेक्सचं आहे.
सगळं सगळंच. आणि मुख्य म्हणजे जो कायदा महाराष्ट्र शासनाने केला मधल्या काळामध्ये, त्या कायद्यामध्ये त्यांनी असं सुस्पष्ट असे निर्देश दिले होते की त्या याची लीज संपली असेल, म्हणजे आता ते दहा वीस पंधरा वीस वर्षासाठी जे त्याला लीजवर ते घेतले असतील तर ते लीज जर संपली असेल तर ह्या सगळ्या सगळे जे मार्केट आहे या मार्केटचं ऑक्शन करायचं भाडा, आणि जो सर्वात जास्त जे भाडं देत असेल त्याला ते दुकान द्यायचं. यांनी गेल्या सात आठ वर्षापासून त्या दुकाना दुकानाचं ना लीजही वाढवली, ना भाडं वाढवलं, ना ऑक्शन केलं. म्हणजे तुम्ही एकीकडे व्यापारी लोकांना जे जे लाखो रुपये त्याच्यातून कमवून राहिले त्यांना तुम्ही नाममात्र भाडं देता आणि सर्वसाधारण माणसावर दहापट तुम्ही त्यांच्यावर भाडेवाढ लादता आणि तुम्हाला शासनाचे घेतलेले कायदे नियम सगळे तुम्ही त्याच्याकडे बेदखल करून टाकले. आम्ही दहा दहा वेळा त्यांना म्हटलं की बा तुम्ही एकीकडे सर्वसामान्य माणसाला जर भाडेवाढ करत असाल तर या लोकांवर का नाही करत? त्याच्यावर शिडी चुप, यांच्याकडनं मलाई खायची. त्याच्यामध्ये प्रशासन, मी स्पष्ट आरोप करतो, याच्यामध्ये प्रशासन आणि राज्यकर्ते, जे राज्यकर्ते म्हणजे कोण, जे आज जनप्रतिनिधी आहे, या यांनी फार मोठी मलाई खाल्लेली आहे आणि म्हणूनच ते कोणत्याही परिस्थितीमध्ये या व्यापाऱ्यांना सूट देण्याच्या मनस्थितीत आहेत.
दादा, ज्यावेळी कोरोना आला होता त्यावेळी महानगरपालिकेचं वार्षिक उत्पन्न दोनशे कोटी दाखवलं होतं. त्यानंतर सातत्याने ते एकशे नव्वद, एकशे ऐंशी आणि आता अलीकडे तर यावर्षी मागच्या वर्षी लेखापरीक्षणामध्ये एकशे पंच्याहत्तर की एकशे ऐंशी कोटी दाखवलं. कोरोनामध्ये उद्योगधंदे बंद असताना रोजगार कमी झाला होता, हा सर्वसामान्यांचा प्रघात आहे. अमरावती महानगरपालिकेचं मात्र उलट होत आहे. जसजसा कोरोना दूर दूर जातोय महानगरपालिकेचं उत्पन्न कमी होत आहे. याला कुठेतरी ही जे प्रणाली आहे, जसे गाळे रिकामे ठेवणे किंवा काही लोकांना अभय देणे, ही कुठे जबाबदार आहे का? आपल्याला या संदर्भात काय वाटतं?
त्याच्यामध्ये प्रशासन आणि प्रशासनावर दबाव असलेले राज्यकर्ते या दोघांनी मिळून हे केलेले केलेले सगळे हे हे कर्म आहेत, कार्य आहे. तुम्ही मला सांगा की एवढा महत्वाचा हे असताना आज तिजोरी तुमची खाली आहे, तुम्ही ठेकेदारांना दोन दोन तीन तीन वर्षापासून पैसे दिलेले नाहीत, तुम्ही पगार देत नाही, हे सगळं होत असताना जर तुम्ही जिथून तुम्हाला आज रेव्हेन्यू मिळतो, जिथून तुम्हाला आज आवक होते, त्या आवकाचे सर्व मार्ग बंद करून टाकले. बंद का केले तर त्याच्यातून मागच्या दाराने तर तुमच्याजवळ आहे. म्हणजे तुम्ही असं असं म्हटलं की दहा रुपये तुम्हाला द्यायचे आहे तर तुम्ही दोनच रुपये द्या, बाकी पाच रुपये मला द्या. अशी जो खेळ याच्यामध्ये या लोकांनी सुरू केलेला आहे, त्याच्यामुळे आज अमरावती महानगरपालिका ही कंगाल झालेली आहे. कचरा कचरा माफियांनी या शहराला शहराला ताब्यात घेतलेला आहे. कोणत्याही रस्त्याची तुम्ही समजा हे पाहिली, क्वालिटी पाहिली तर ती क्वालिटी एकदम खराब झालेली आहे. उद्यान उद्यान उद्ध्वस्त झालेले आहेत. जे अमरावती शहर संपूर्ण देशामध्ये सोळाव्या नंबरवरचं चांगलं शहर होतं, संपूर्ण महाराष्ट्रामधल्या चौथ्या नंबरचं चांगलं शहर म्हणून ज्याला वाखाणण्यात आलं होतं, आज ते शहर बर्बाद करून टाकलं आहे. आणि याच्यासाठी शंभर टक्के हे जो दोन्ही आमदार आणि त्यांना साथ देणारी प्रशासन व्यवस्था आणि यांना साथ देणारे मुख्यमंत्री, नगर विकास खातं हे आहे.
या संदर्भात आम्ही सातत्याने गेल्या दोन दिवसापासून लोकांना भेटतोय, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. माफ करा, स्पष्ट विचारतो, या आधीचं जे काँग्रेसचं शासन होतं त्यांच्या काळात घोटाळे झाले, आमच्या दहा वर्षात एकही घोटाळा झाला नाही असा स्पष्ट आरोप एका भाजपच्या उमेदवाराने केला. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
फारच त्या त्या ज्या उमेदवारांनी सांगितलं त्याची खरंच पाठ थोपटली पाहिजे आपण. अरे बाबा, तुझ्या आधी प्रशासन आहे, तुझ्या तर महानगरपालिका आहे, घोटाळे झाले तर घोटाळेवाल्यांना जेलमध्ये का नाही टाकलं? घोटाळे जर केले असतील तर तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे? याचाच अर्थ की जे म्हणतात ना की स्वतः जे केलेलं आहे ते लपवून ठेवायचं आणि दुसरं म्हणजे घोटाळे झाले हे जर तुम्ही कबूल करता तर ते घोटाळे तुम्ही त्या घोटाळ्याला तुम्ही संरक्षण दिलं हेही कबूल करून राहिले आज. तर मला असं वाटतं की ह्याच्यात काही अर्थ नाही. या लोकांनी जे म्हणजे जे शहर माझ्या कार्यकालामध्ये महाराष्ट्रातलं चौथ्या नंबरचं चांगलं शहर होतं आणि देशातलं सोळा नंबरचं शहर होतं, ते तुमच्या या कार्यव्यवस्थेमुळे समजा शंभरच्या वरती त्याचा नंबर आज लागत असेल तर त्याची जबाबदारी तुम्हाला घेतली पाहिजे ना. पण तुम्हाला त्याच्यात काही इंटरेस्ट नाही. म्हणजे तुम्ही जे महानगरपालिकेचे जे मुद्दे आहेत, साफसफाई असो, कचरा असो, आरोग्य असो, शिक्षण असो, पाणी आहे, याच्यावर सोडून हिंदू मुसलमान आणि चार बच्चे पैदा करो की उन्नीस बच्चे पैदा करो याच्यावर समजा हे निवडणूक नेत असाल तर हे हास्यास्पद आहे. म्हणजे मला तर आश्चर्य वाटते की दोन आपले खासदार आमचे अनिल बोंडे आणि माजी खासदार नवनीतजी राणा यांनी हा विषय हिंदू मुसलमानावर घेऊन गेला, पाकिस्तान हिंदुस्थानवर लिहून गेला. म्हणजे म्हणजे केंद्राच्या निवडणुका त्या मुद्द्यावर लढायच्या, राज्याच्या निवडणुका आणि वॉर्डाच्या पण निवडणुका त्यावर लढायच्या. यांचं की डोकं फिरलं या लोकांचं. तुम्हाला यांना लोकांनी यांना तडीपार केलं पाहिजे.
तुमची अख्खी हयात गेली निवडणुका लढता लढता. पूर्वीच्या काळातल्या ज्या निवडणुका होत्या त्या आणि आता येणाऱ्या या अलीकडच्या काळातल्या निवडणुका यात एक बेसिक फरक तुम्हाला काय वाटतो?
नाही नाही आताच्या निवडणुकांपूर्वी फार फरक होता. तिथे जे जे कार्यकर्ते होते ते पक्षाला वाहून घेणारे कार्यकर्ते, कोणतीही आर्थिक आर्थिक अपेक्षा न ठेवून करणारे कार्यकर्ते होते, पक्षासाठी झटणारे कार्यकर्ते होते. पण यांनी जे भारतीय जनता पक्ष, शिवशिंदे सेना आणि राष्ट्रवादी अजित पवार यांनी जे पैशाचं कल्चर, आर्थिक कल्चर याच्यात जे आणलं आणि प्रत्येक गोष्ट पैशाने विकत, तुम्ही मला सांगा आज पन्नास मान पन्नास नगरसेवक अविरोध आले, असं कधी होऊ शकते का? याचाच अर्थ की तुम्ही त्यांना पैशाचं आमिष दाखवलं, तुम्ही त्यांना सरकारी प्रशासनाने त्यांच्या दबाव. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. आमचा एक उमेदवार आहे, त्याचे दोन दुकान आहेत, स्वस्त धान्याचे दुकान.
त्याला निवडणुकीच्या चार दिवसापूर्वी फॉर्म भरायच्या दिवशी त्याला डीएसओ जे आहे त्यांनी आपल्या ऑफिसमध्ये बोलवलं, ऑफिसमध्ये तीन तास बाहेर बसवलं आणि मग आतमध्ये बोलून सांगितलं की मी ऐकलं तू काँग्रेसकडनं फॉर्म भरणार आहे, काँग्रेसकडनं फॉर्म नाही भरायचा, राष्ट्रवादीकडनं फॉर्म भरायचा, नाही तर पाल लक्षात ठेवा. मी त्याला जाताना हेच सांगितलं होतं की ठीक आहे, तू म्हणायचं त्याच्याशी तुझा तो अधिकारी आहे, त्याला नाही म्हणू नको, त्याला म्हणा की बा ठीक आहे मी राष्ट्रवादी, पण माझे सगळे कागदपत्र डॉक्टर सुनील देशमुख साहेबांकडे आहे, हा त्यांचा फोन नंबर आहे, त्यांना फोन करा आणि माझे कागदपत्र मागवून घ्या. जसं माझं नाव घेतलं आणि नंबर दिला, नाही नाही जसं झुरळ झटकलं तसं नाही नाही बा तुझ्या मनात. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही जर राजकारण करत असाल, हे राजकारण पहिले नव्हतं. आम्ही पण मी तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली म्हणजे आज त्याला पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली निवडणुका लढली होती, तेव्हा पक्षाला वाहून घेणारे ध्येयवादी कार्यकर्ते होते. आता तर कसं आहे की या लोकांनी जे जे कल्चर, जी संस्कृती राजकारणात आणली आणि याच्यासाठी सगळ्यात जास्त जबाबदार असेल तर भारतीय जनता पक्ष असेल. तर मी हे दाव्याने सांगतो की सगळ्यात भ्रष्ट पक्ष असेल तर भारतीय जनता पक्ष आहे. E D, C B I, income tax, वेळ प्रसंग आला तर जेलमध्ये टाकायची जबाबदारी, हे करून जो जो लोकशाहीचा खेळखंडोबा केला आणि त्याला शिंदे सारख्या आणि अजित पवार सारख्या भ्रष्ट नेत्यांनी त्याला पाठबळ दिलं, त्याच्यामुळे पूर्ण संस्कृत राजकीय संस्कृती बिघडली आहे महाराष्ट्राची. आणि महाराष्ट्र जे एकमेव यशवंतराव चव्हाण, विलासराव देशमुख, शरद पवार यासारख्या ज्या नेत्यांच्या हाती जो जो महाराष्ट्र होता तो आज ह्या गावगुंडांच्या हातात चालला गेला आहे.
दादा, एक मुद्दा प्रामुख्याने महानगरपालिकेच्या तुमच्या या कार्यक्षेत्रात संपूर्ण जिल्ह्यात म्हणा संपूर्ण महाराष्ट्रात गाजला गेला, तो म्हणजे राजकमल चौकातला उड्डाणपूल. त्या उड्डाणपुलाला नादुरुस्त दाखवून तो रस्ता बंद करण्यात आला आहे. लोकांना त्यातून प्रचंड त्रास होतोय. या संदर्भात आपलं म्हणणं काय राहील आणि या संदर्भात समजा भविष्यात आपण सत्तेत आला तर आपली भूमिका काय राहील?
बहुधा या राज्यकर्त्यांचा अजून ठेकेदारासोबतचा जे बोलणी आहे ती पूर्ण व्हायची असेल. ज्या दिवशी हे बोलणी पूर्ण होईल की आपल्याला किती टक्के मिळतात त्या दिवशी त्याच्यावरचे सगळे जे उत्तर आहे तुम्हाला मिळतील. मला हे तुम्ही सांगा की नेहरू मैदान विकायसाठी काढलं होतं खोडके दाम्पत्यांनी, की जे नेहरू मैदान एक आपला ऐतिहासिक धरोहर होतं जिथे सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू हे सगळे एका काळी येऊन गेले, ते नेहरू मैदान विकासासाठी काढले या लोकांनी. आणि विकासासाठी काढलं, त्यांचा ठेकेदारी ठरवला होता, ते तर आम्ही सगळे ओरडलो म्हणून ते म्हणून. तसं मला मला जी माहिती आहे त्याप्रमाणे या ठेकेदारासोबत त्यांचे निगोशिएशन चालू आहे. त्या दिवशी त्यांचे टक्केवारी पक्की होईल, याच्यासाठी निधी पण येईल, याच्यासाठी डिपार्टमेंट सुद्धा कामाला लागेल आणि हे एकदम चांगलं होईल. आता त्यांची बोलणी संपल्याबरोबर काम सुरू होईल. सत्तर हजार कोटीचे घोटाळे करणारे इथे येऊन अजित पवार सांगतात की अमरावतीला मी अं, चांगलं करील वगैरे. अरे राजा, तू आमच्या तू येऊ नको, तुझी जर आमच्या इकडे जमिनीवर नजर पडली तर ती तू विकून टाकशील. आणि त्यांचे नेतेही तसेच आहे. काल मी तिकडे अर्जुन नगरमध्ये गेलो तर तिथल्या लोकांना तेच सांगितलं, ज्या ग्राउंडवर तुमची आज सभा होऊन राहिली, तुम्ही जर ह्या लोकांना निवडून दिलं तर या ग्राउंडवर तुम्हाला शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधतील ते. म्हणजे काय आहे, हे लोक सत्ता, सत्तेतून पैसा, पैसेतून सत्ता, या या चक्रामध्येच गुंतवून टाकतील आणि लोकांना खोटी आश्वासनं द्यायची आणि स्वतःचं घर भरून घ्यायचं. आज मी अत्यंत जबाबदारीने सांगतो, अमरावती शहर जे सग-, सगळ्यात सेफ शहर होतं ते क्राईम सिटी ऑफ इंडिया महाराष्ट्र झालं. सट्ट्याचे दुकानं कोणत्या आमदारांनी उघडून दिले जरा विचार करा. आपल्या म्हणजे त्याच्याकडनं कोण कोणत्या आमदाराला हप्ता येतो की ते कोणत्या आमदाराच्या पोराला हप्ता जातो हेही विचारा जरा लोक. आणि मी म्हणतो की मी जे, जे तुम्हाला आव्हान करतो, जर मी खोटं बोलत असेल तर माझी कोर्टात केस करा माझ्या अगेन्स्टमध्ये. अं, की हे यांनी तुम्ही या शह-, शहराला बर्बाद करून टाकलं, बर्बाद. जसा महाराष्ट्र यांनी बर्बाद करून टाकलाय, भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांनी कंगाल करून टाकलं तिजो. कारण की मी या दे-, या महाराष्ट्राचा अर्थराज्यमंत्री होतो, त्यामुळे मला आर्थिक परिस्थिती माहित आहे या महा-, शहराची, गारा-, या महाराष्ट्राची. तसंच अमरावती शहर बर्बाद करून टाकलेलं आहे. आता यांच्या हातात पुन्हा पाच वर्ष आपण द्यायची की नाही याची, अं, याची खातरजमा आणि याचा, याचे विचार अमरावतीकर सुज्ञ मतदारांनी करायचा आहे.
दादा, महानगरपालिकेमध्ये जो कोट्यवधीचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि टॅक्सचा महाघोटाळा किंवा इतर ज्या काही अनियमितता झालेल्या आहे, शासकीय अभिलेख तपासणी अहवालामध्ये यात साठ ते सत्तर कर्मचाऱ्यांवर कडक ताशेरे ओढले असून त्यांना कुठेतरी दोषी धरण्यात आलेला आहे. समजा महानगरपालिकेत आपली सत्ता आली तर या एकंदरीत संपूर्ण घोटाळ्यावर त्या संबंधित कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आपल्या पक्षाची भूमिका काय राहील?
नाही, आमचा पक्ष याचे शंभर टक्के हे घोटाळे उघडकीस आणेल, पण आम्हाला हे प्रशासन, हे शासन म्हणजे अजित पवार, अ, अ, आपले भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आणि शिंदे माहित आहे. अहो, ज्या अजित पवारांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि ज्या, अ, जे मुख्यमंत्री म्हणाले की चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग, जे पंतप्रधान एक आठवड्यापूर्वी म्हणतात की आम्ही उनको जेल में डालतो, त्याच्या हातात यांनी, अ, तिजोरी, महाराष्ट्राची तिजोरी दिली. आम्ही किती ओरडाओरड केली तरी मी तुम्हाला शंभर टक्के की यांचे हात हे बरबटलेले असल्यामुळे हे, हे सगळी जे आम-, आम्ही जी ओरडाओरड करू, आम्ही शंभर टक्के ओरड-, हा प्रश्न धसाच लावणार आहे, पण यांच्यावर कोणतीही कारवाई करणार नाही, कारण की यांचे नेते स्वतः भ्रष्टाचाराने लिपटलेले असल्यामुळे ते आपल्या बगलबच्च्यावर काय कारवाई करणार. एका कचऱ्याच्या ठेक्यातून तीन लाख रुपये महिना आणि जवळजवळ दहा कोटी रुपये प-, प-, प्रत्येक वर्षी, अ, आप-, यांच्या खिशात जातो.
महानगरपालिकेच्या कोट्यवधीच्या भ्रष्टाचारात आणि टॅक्सच्या महाघोटाळ्याच्या संदर्भात आज आपण माजी पालकमंत्री, अर्थराज्यमंत्री महाराष्ट्राचे डॉक्टर सुनील देशमुख यांच्याशी चर्चा केली.
महानगरपालिकेच्या महाघोटाळ्याच्या शेवटच्या मुळापर्यंत जाण्यासाठी आपण वारंवार अमरावती शहरातील विविध लोकांना भेटणारच आहोत, त्यांच्या भूमिका जाणून घेणार आहोत, त्यांचे मुद्दे समजून घेणार आहोत. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. बोधिसत्व काळे, Sanskarancha janwad, Amravati.
हो.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.